त्या ऋषभदेवाचं इंद्रदेवाची कन्या जयंती, त्या जयंतीसोबत लग्न झालं आणि त्या ऋषभदेवाला आणि जयंतीला शंभर पुत्र प्राप्त झाले. शंभर पुत्र. आणि त्या शंभर पुत्रामध्ये सगळ्यात मोठा पुत्र आहे, त्या पुत्राचं नाव आहे भरत राजा. भरत राजा. आणि राजा हा भरत राजा इतका महान आहे, इतका महान आहे, याचे तीन जन्म सांगितले म्हणले. ऐक, हा राजा इतका चांगला होता, इतका चांगला होता, समयोपरांत वय झालं की राज्य टाकून दिलं आणि गंग गंडकी नदीच्या काठावर भजन करू लागला, साधना करू लागला. रोजचा नियम, पहाटे उठावं, गंडकी नदीमध्ये जावं, स्नान करावं, सूर्याला अर्घी द्यावी, येऊन आणि येऊन भजन करावं. एक दिवसची घटना आहे. सकाळी सकाळी राजा नदीमध्ये उतरला, गंगा गंगेमध्ये उतरला, सूर्याला अर्घी देत होता. वरून गंगा वाहते, वाहत्या पाण्यामध्ये तो सूर्याला अर्घी देतोय साई बाजूला. आणि एक घटना घडली बघ, वरच्या दिशेनं एक गर्भवती हरणी पुढे पळतीये आणि एक वाघ तिच्या पाठीमागे लागलाय. हरणी जीवन जीवाच्या आकंताने पळते, वाघ तिच्या पाठीमागे पळतोय. वाघापासून बचाव व्हावा म्हणून तिनं नदीमध्ये उडी मारली. उडी मारत असताना पोटातला गर्भ पाण्यात पडला. हरिणी मोकळी झाली आणि मोकळी झाल्यामुळे तशीच पुढे निघून गेली पाण्यातून. पण ते पाडस पाण्यामध्ये पडलं आणि वाहत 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 जिथे राजा उभा आहे तिथे आलं. दृश्य डोळ्यासमोर ना, नदीमध्ये राजा उभा आहे, दोन्ही डोळे बंद आहेत, हातामध्ये पाणी आहे आणि सूर्याला अर्घी देतोय. आणि एकाएकी वाहत आलेलं पाडस त्याच्या अंगाला लागलं. डोळे उघडले, काय मऊ लागलं म्हणून बघतोय ते एक पाडस, पाणी दिलं टाकून ते पाडस उचललं आणि राजा आश्रमामध्ये आला. त्या हरणाला व्यवस्थित साफ केलं आणि आता राजा त्या पाडसाची सेवा करू लागला. बघा आता राज्य टाकून दिलं कशासाठी? भजन करण्यासाठी. राज्यातून सुटला तर हरणात गुंतला. देवाच्या मनात आलं तर कोणाला कुठे कसं फसवायचं आणि कसं काय करायचं देवाच्या हातात आहे. राज्य राज्य सोडलेला राजा हरणात गुंतवला महाराज. आता भजनातला थोडा थोडा वेळ हरणात जाऊ लागला. जायला होते जायला होता पाहिजे वेळ भजनात, पण जाऊ लागला हरणात. आता पन्नास टक्के वेळ हरणात चालला, पन्नास टक्के भजन. पुढे पुढे तर जास्त वेळ हरणात, कमी वेळेत भजन. हरणाची सेवा करता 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 राजाचा अंतकाळ जवळ आला.
थोड्या वेळामध्ये राजा मरणार. मरणाच्या वेळी ते हरिण बाजूला गेलं आणि एवढं प्रेमानं सांभाळलेलं ते पाडस मृत्यूसमयी त्याला जवळ दिसलं नाही आणि मरताना त्याची वासना त्या पाडसामध्ये गुंतली. परिणाम नाथ महाराज वर्णन करतायत.
भरत राजा हरणी गर्भ गेला, जडभरत राजा हरणी गर्भ गेला, जडभरत राजा हरणी गर्भ गेला, जडभरत राजा हरणी गर्भ गेला.
जड भरत राजा हरणी गर्भा गेला, जड भरत राजा हरणी गर्भा गेला, जड भरत राजा हरणी गर्भा गेला, जड भरत राजा हरणी गर्भा गेला.
जडभरत राजा हरणी गर्भ गेला, घालतो घातल वासनेने, घालतो घातल वासनेने.
हा
जडभरत राजा हरणी गर्भ गेला, घालतो घातल वासनेने, घालतो घातल वासनेने. जडभरत राजा हरणी गर्भ गेला, जडभरत राजा हरणी गर्भ गेला, जडभरत राजा हरणी गर्भ गेला, जडभरत राजा हरणी गर्भ गेला.
भरत राजा हरणी गर्भा गेला, जड भरत राजा हरणी गर्भा, ओ जड भरत राजा हरणी गर्भा गेला, जड भरत राजा गेला. बघा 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 बघा, मृत्यूच्या समयी वासना हरणात गेली. परिणाम जड भरत राजा हरणी गर्भा गेला, घाला तो घातला वासनेने. म्हणून मगाशी आपण बोललो की सतीची मरत असताना वासना होती की जन्मोजन्मी शिवशंकरपती मिळावेत. पुढे ती सती पार्वती होते. इथं मरणाच्या वेळी राजाला हरणाची आठवण झाली, वासना हरणात गुंतली, परिणाम तो राजा पुढे हरिण झाला.
म्हणून सगळ्यांनी लक्षात ठेवा गड्या, मृत्यू समयी आपल्याला भजन आठवलं पाहिजे. मग तुका म्हणे सुखा पारणी अंतकळी ज्याच्या नामाले मुखा. का मृत्यूच्या समयी जर देवाचं स्मरण झालं तर तो देव स्वरूपाला प्राप्त होतो. मग काही लोक आता असं डोकं लावते, मरणाच्या वेळी जर देवाचं नाव घेतलं तर माणूस देव स्वरूप होतो, मग रोज देवाचं नाव घ्यायची काय गरज आहे? मरण जवळ आलं की भजन करू आणि देवाजवळ जाऊ. बापान ठेवलं का एवढं सोपं नाही. आपल्यामध्ये एक म्हण आहे बघा, तुम्हाला येत असेल तर सांगा, दे रे हरी. हा, ही पाठ आहे सगळ्याला. हा अभंग पाठ होत नाही आणि ही इसरत नाही. बरं का, सोपं नसते, लक्षात ठेवा. हे बघा, एखाद्यानं ठरवलंच असं करू, रोज भजन करायची काय गरज नाही, मरण जवळ आलं की भजन करू आणि उद्धार करून घेऊ. कधीच भजन केलं नाही आणि शेवटी भजन करायचं ठरवलं, देवाचं नाव तोंडाला येऊ द्यायला देव का वेडा का? कधीच भजन केलं नाही काय? रोज जर भजन केलं तर शेवटी भजन येईल असं आहे. कधीच भजन नाही केलं तर येईल का नाही सांगता येत नाही. नाही तर काय माणसाला महाराज पाहते. ऐका, सप्ताह असली किती सांगा पट्टी द्या पट्टी द्या, द्यायचा नाही. लोकाला कधी चहा पाजायचा, स्वतःचा कधी पाजायचा नाही, दुसऱ्याचा सोडायचा नाही. स्वार्थी माणसाच्या जगामध्ये असतो. ऐका, मृत्यू समयी जे स्मरण होतं ते स्वरूप प्राप्त होतं. अंधीचे मती जे साचवन फोडले गती. राजाला मरताना हरणाची आठवण झाली, राजा हरिण झाला. पण एक योग असा होता, राजाचं भाग्य एवढं होतं, हरणाच्या जन्माला गेला, पण अगोदरच्या जन्मामध्ये केलेलं भजन हरणाच्या जन्मात कामाला आलं. हरिण झालेला राजा काय करायचा? संताच्या आश्रमाजवळ राहायचा, संताच्या आश्रमाजवळ पडून राहायचं. का संतांच्या आश्रमाजवळ तो राजा का राहायचा हरिण झालेला? तर त्याचं कारण आहे, संतांच्या आश्रमाजवळ राहण्याचं एकच कारण आहे, ते ते रामनाम होईल श्रवण, घडेल भोजन उचिष्टाचे. संतांच्या आश्रमात सतत भजन चालू असतं, मग तिथं बसलं की भजन ऐकायला भेटायचं. का? संतांचं एकच काम असतं महाराज, रात्र न कळे दिवस न कळे, अंगे खेळे दैवत हे. रात्र न कळे दिवस न कळे, अंगी खेळे दैवत दिन रजनी हाची धंदा, गोविंदाचे पोवाडे. संत रात्रंदिवस भजन करतात. तो हरिण तिथं राहायचा का? तिथं भजन ऐकायला भेटायचं. पण एक दिवस हरणाचं आयुष्यच किती, त्या हरणाचाही मरणकाळ जवळ आला आणि मरणाच्या समयी संतांच्या आश्रमातलं भजन कानावर पडलं. पुढं तो हरिण एका ब्राह्मणाच्या कुळामध्ये जन्माला आला. पहिला भरत, दुसरा जन्म हरणाचा आणि तिसरा ब्राह्मणाच्या कुळामध्ये झाला. पण ब्राह्मणाच्या कुळामध्ये हा राजा जन्माला आला, पण अतिशय मंद बुद्धी, जड बुद्धी. मग इतका जड बुद्धीचा असल्यामुळे त्याला सगळेजण जड भरत म्हणायचे. पहिला भरत, दुसरा हरिण आणि तिसरा जड भरत. ब्राह्मणाच्या कुळामध्ये बुद्धी तेज असायला पाहिजे, पण जड बुद्धीचा म्हणून सगळे त्याला जड भरत जड भरत म्हणायचे. जड बुद्धीचा काम नाही, कुठलं भजन नाही, बस तर खायचं आणि पडून राहायचं. त्याच्या भावाला राग आला आणि त्याला हाकलून दिलं, चाल चालता हो घरातून. तो जड भरत राजा घरातून निघून गेला. रस्ता दिसत दिसन तिकडे चलू लागला. रस्ता आणि चालता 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 एका जंगलामधून तो जातोय. त्या जंगलामध्ये काही माणसं एक माणसाचा शोध घेत होते. कुठल्याही का त्यांना देवीसाठी नरबळी द्यायचा होता. उचललं जड भरताला आणि देवीच्या समोर उभं केलं, का याचा नरबळी देऊ म्हणले. पण जड भरताला देवीच्या समोर उभं केल्याच्या नंतर त्या मूर्तीमधून देवी प्रगट झाली, भद्रा देवी प्रगट झाली आणि तिनं सगळ्यांचा वध केला आणि भरताचं जड भरताचं रक्षण केलं. आता तिथून जड भरत पुढे चालू लागला. समोरून रहुगण राजाची पालखी चालली होती. राजा पालखीमध्ये बसला होता. पालखीला खांदा देणारा एक भोई आहे, त्याला काहीतरी त्रास होऊ लागला. चालणाऱ्या जड भरताला हाताला पकडलं आणि पालखीला खांदा द्यायला लावलं. तर ऐका, तो जड भरत आता रहुगण राजाच्या पालखीला खांदा दिलेला आहे आणि तो जड भरताचा चलू लागला. दुसरे तीन भोई आणि हा चौथा आता झाला. हे तीन व्यवस्थित चालायचे, पण जड भरत चालताना कधी पुढे पाऊल टाकायचा, कधी मागे टाकायचा, कधी इकडे टाकायचा तर कधी इकडे टाकायचा. का त्याला वाटायचं आपल्या पायाखाली येऊन एखादा छोटा जीव मरू नये, किडा मुंगी कीटक काय म्हणा तुम्ही, छोटा जीव मरू नये म्हणून बघून चालायचा. मुंगी आली तर पाय पुढे टाकायचा, इकडे एखादा पा छोटा जीव आला तर पाय इकडे टाकायचा. मग पाय इकडे तिकडे पडत असताना राजाला त्रास व्हायचा, वर पालखी लागायची. राजा म्हणले पालखी खाली घ्या, घेतली. त्या चौघांना उभं केलं. तो पालखीत बसलेला रघुगण राजा म्हणला, तुम्ही व्यवस्थित का चालत नाहीत? तर त्या तिघांनी सांगितलं, आम्ही व्यवस्थित चालतोय, हे नवीन आलेला माणूस नीट चालत नाही. त्या जड भरताला विचारलं, ए तू का व्यवस्थित चालत नाही? तर जड भरताने दिलेलं उत्तर फार महत्वाचं आहे. जड भरत म्हणतो, महाराज मी कधी पुढे पाऊल टाकतो, कधी मागे ठेवतो, कधी उजव्या साईडला टाकतो, कधी डाव्या साईडला टाकतो. अरे असं का? तर त्या जड भरताने सांगितलं, महाराज पायाखाली एखादा जीव मरू नये, त्याचं पाप लागू नये म्हणून मी जीव जर पायाखाली छोटा दिसला तर कधी पुढे कधी मागे कधी इकडे कधी इकडे पाय टाकतो. राजाला आश्चर्य वाटलं, बापरे काय किती मोठा विचार आहे याचा, की चुकून सुद्धा आपल्या पायाखाली येऊन एखादा जीव मरू नये. मुंगी दिसली तर पाय बाजूला टाकायचा. घरात जर मुंग्या दिसल्या तर बाई फड्यानंच हाणी ती. किती मरत असते बघा तुम्ही जरा. तुम्हाला खरं सांगू का, हे छोटे छोटे जीव सुद्धा जर आपण मारत असू, हा अनावधाने आपल्या पायामध्ये खाली किती जातात ते माहित नाही, पण जाणून बुजून कुठला जीव मारायचा नाही, लक्षात ठेवा. पण बरीच माणसं, काही जणांना तर घरामध्ये ती बॅटच आणून ठेवली, बॅट. <laughs> कशाला बॅट लागली लक्षात? दिवस मावळायची वेळ झाली की बॅट हातात, आजी नाही तर आजोबा कॉट खाली फिरवी ते टीव्हीच्या कोपऱ्यात, मशीन खाली दरवाजाच्या कोपऱ्यात, चटा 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 ते मच्छर, किती मच्छर मारता तुम्ही बघा. म्हणजे शोधू शोधू पुन्हा शोधू शोधू मच्छर मारायचा. आणि कधी कधी मला वाटतं ते ते मच्छर मारलाय पाहिजे हो पाटील, मला लईच राग येते त्या मच्छरचा, तुम्हाला सांगतो. मला तसं पाहिलं तर मला दोन तीन प्राण्या त्या जीवाचा लई राग येते बघा. मच्छर, उंदीर, शिळी, लई राग येते बघा मला. तुम्ही म्हणता का पांडुरंग बुवा, ते मच्छरचा इतका राग येतोय ना, गाणं म्हणून म्हणून चावत आहे.
तुम्ही कुठेही झोपा, कानापाशी गाणं म्हणून म्हणून चावत आहे ते. पुन्हा उंदराचा एक उंदराचा एक लय राग येते बघा मला. उंदराचा आपल्याच घरात राहतेत, आपल्याच घरातलं खातेत, आणि कुठंतरी डब्यावर, टीव्हीवर, लाईटच्या बोर्डावर, आणि आपल्यालाच काय चाललंय काय चाललंय आपल्यालाच आमचं खाऊ. मग लय राग येते मला त्या उंदराचा. अजून शिळीचा एक लय राग येते बघा मला. कुणाची असली तर माफ करा कुणाकडून, पण शिळीचा एक लय राग येते. तिला काही विचारा, यावर्षी पाऊस कोणी पाडला, म्या, काय विचारा तिला. अर्थात विनोदाला बाजूला टाका थोडं. आपण कधी कधी मुद्दाम काही जीव मारतो, पण असे मुद्दाम कधी छोटे जीव सुद्धा मारायचे नसतात, लक्षात ठेवा. राजा विचार करतोय पायाखाली एखादा जीव मरू नये. रघुगण राजाला वाटलं बापरे काय विचार आहे, ज्याला वाटतं की माझ्या पायाखाली येऊन छोटा जीव सुद्धा मरू नये, किती मोठं उच्च कोटीचं ज्ञान याच्याकडे आहे. दिसायला जड बुद्धीचा आहे, पण ज्ञान मात्र फार मोठं आहे, लक्षात ठेवा. राजानं त्याला समोर बसलं आणि त्याचा त्याच्याकडून ज्ञानाचा उपदेश घेतला, लक्षात ठेवा. शुकाचार्य राजा परीक्षितीला सांगतायत, पंचम स्कंदामध्ये प्रियव्रताच्या चरित्रामध्ये हा भाग आला. शेवटी हा ह्या जडभरताचं चरित्र सांगितलं आणि राजा शुकाचार्य सांगतात, राजा या ठिकाणी पाचवा स्कंद संपला. तिसऱ्या स्कंदामध्ये तीन कन्येचा विस्तार, चौथ्या स्कंदामध्ये उत्तानपादाचं चरित्र आणि पाचव्या स्कंदामध्ये प्रियव्रताचं चरित्र. आणि शुकाचार्य राजा परीक्षितीला आता आता सहावा स्कंद सांगतायत आणि त्या सहाव्या स्कंदामध्ये नाम महिमा सांगतायत, नाम महिमा.